महाराष्ट्रात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणारे कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने एनएचएम कर्मचाऱ्यांच्या नियमित समायोजनासाठी काढलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या सव्वा वर्षापासून या निर्णयाची प्रतीक्षा केली जात होती. या संपाचा परिणाम आरोग्य सेवांवर मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांकरिता पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला आहे. गेल्या वर्षी चौदा मार्च रोजी सरकारने एन एच एम कर्मचाऱ्यांच्या नियमित समायोजनाकरिता शासन निर्णय जारी केला होता. मात्र तब्बल सव्वा वर्षाचा कालावधी उलटूनही या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालेली नाही. या विलंबामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. यासोबतच मानधनवाढ, रॉयल्टी बोनस, ई पी एफ, विमा आणि बदली धोरणांसारख्या अनेक महत्त्वाच्या मागण्याही प्रलंबित आहेत. या मागण्यांवर अनेकदा चर्चा झाली, आश्वासनं दिली गेली, परंतु त्या पूर्ण झाल्या नाहीत. विशेषतः राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी आठ आणि दहा जुलै रोजी संघटना प्रतिनिधी मंडळाला समायोजन प्रक्रिया आणि इतर मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यांची पूर्तता झाली नाही. परिणामी कर्मचाऱ्यांनी एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थांमधील सेवांवर गंभीर परिणाम होणार आहे. ब्लड बँक, डायलिसिस, लसीकरण शस्त्रे, विविध अहवाल तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपाची सर्व कामे पूर्णपणे थांबवली जाणार आहे. यामुळे सामान्य जनतेला आरोग्य सेवा मिळण्यास मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. सरकार यावर काय उपाययोजना करते आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या कधी मान्य होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी maharashtra राज्य एकत्रीकरण समितीच्या वतीने बेमुदत कामबंद आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास चौतीस हजार कंत्राटी कर्मचारी संपामध्ये उतरलेले आहेत आणि याकरता चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाला शासनाने जो आदेश काढला होता समायोजनाचा, त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही आणि इतर दहा वर्षाखालील लोकांच्या ज्या काही अन्य आमच्या अठरा मागण्या आहेत त्याची सुद्धा पूर्तता झाली नाही, म्हणून हे बेमुदत काम बंद आंदोलन चालू आहे. अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास सहाशे कर्मचारी कार्यरत असून यामध्ये संपूर्ण पी एच सी, ग्रामीण रुग्णालय, उपकेंद्र तसेच R H S D H या ठिकाणी सुद्धा सर्व कंत्राटी कर्मचारी सेवेमध्ये आहेत. तसेच नुकताच महाराष्ट्रामध्ये अकोला जिल्ह्यात एनकॉस म्हणजे national quality assessment assessment standard ही टीम सुद्धा आलेली आहे आणि यामध्ये नुकताच बार्शी टाकळी तालुका तसेच पातूर तालुका तसेच तेल्हारा अकोट तालुक्यामध्ये सुद्धा या पथकांची व्हिजिट झालेली आहे आणि इथे जे एनकॉस टीमने ज्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रामध्ये व्हिजिट दिलेली आहे, इथे सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियान च्या कार्यक्रमाचा आढावा घेतला जातो आणि इथल्या कर्मचाऱ्यांचे कार्य उत्कृष्ट असल्यामुळे अकोला जिल्हा सुद्धा मागील एक वर्षामध्ये एक नंबर राज्यामध्ये आहे. तसेच तिथल्या पी एच सी आणि उपकेंद्रांचा सुद्धा स्तर चांगल्या प्रकारे आहे. परंतु एकोणीस तारखेपासून बेमुदत कामबंद आंदोलन असल्यामुळे कुठेतरी या राष्ट्रीय आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सेवा खंडित झाली आणि ती रुग्णांना आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे कदाचित एनकॉस अंतर्गत जे काही राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा आढावा घेतला जातो या कामावर सुद्धा परिणाम होण्याची दाट शक्यता आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या बेमुदत आंदोलनामुळे राज्यातील आरोग्य सेवांवर ताण येण्याची शक्यता आहे. सरकारने दिलेले आश्वासन पाळून तात्काळ यावर तोडगा काढणे आवश्यक आहे. या आंदोलनामुळे रुग्णांना त्रास होऊ नये यासाठी लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली जाईल अशी अपेक्षा आहे.